नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. सकाळचीच वेळ आहे आज, पण सकाळच्या पारीच व्हिडिओ काढायला बरं वाटतं. कसं आहे, दिवसभर परत कामं पण असतात. तर काल आमच्या शेळ्यांना लसीकरण केलं, तर पी पी आर हे जे लसीकरण आहे हे शेळ्यांना केलं. मी तुमच्यासाठी व्हिडिओ काढण्यासाठी डॉक्टरांना विचारलं की म्हणजे तुमची व्हिडिओ काढू शकते का, की माझे यूट्यूबवाले जे मित्रमंडळी आहेत त्यांना मार्गदर्शन होईल. तर ते म्हणाले की मी सोशल मीडियामध्ये जास्त नाही येत, मला आवडत नाही, त्याच्यामुळं त्यांनी ते म्हणले की नको, मी तुम्हाला पर्सनली काय गायडन्स पाहिजे तो देऊ शकतो, पण व्हिडिओ वगैरे काढू नका. तर म्हणून मी काय त्यांची व्हिडिओ काढलेली नाही. कसं आहे, कुणाच्याही परमिशनशिवाय त्यांची व्हिडिओ काढून टाकणं हे मला तरी योग्य वाटलं नाही, म्हणून मी त्यांना विचारलं, पण त्यांनासुद्धा ते आवडलं नाही. मग ते त्यांनी मला चांगलं सांगितलं की तुला पर्सनली काय मदत पाहिजे मला विचार, मी तुला सांगतो, पण मी सोशल मीडियात नाही आहे, त्याच्यामुळं माझी व्हिडिओ नको टाकूस. तर मग आमच्या शेळ्यांना त्यांनी करडांना पण आणि शेळ्यांना पण, करडांना जे चार महिन्याच्या पुढे आहेत त्यांच्यासाठी पी पी आर असं लसीकरण आहे ते दिलेलं आहे आमच्या सगळ्या शेळ्यांना. आणि ते म्हणाले होते की म्हणजे शेळ्यांना किंवा करडांना असं ताप वगैरे येऊ शकतो, म्हणजे कणकणी, ते असं लसीकरण घेतल्यावर आपल्याला कसं कणकणी येते तशा टाईपमध्ये शेळ्यांना पण होऊ शकतं. तर जास्त काय म्हणजे त्याचा विषय नाही, पण एखाद्या करडाला जास्तच काय झालं तर मला संपर्क करा, मी औषध सांगतो, असं ते बोलले होते. तर केलेलं आहे, तुम्ही पण तुमच्या शेळ्यांसाठी करून घ्या. डॉक्टर बोलत होते हे खूप गरजेचं आहे. कसे आता साथीचे रोग वगैरे जनावरांमध्ये सुद्धा चाललेले आहेत, तर त्याच्यामुळे करून घेतलं हे तुम्ही खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही पण तुमच्या शेळ्या असतील तर त्यांना सरकारी दवाखान्यात जाऊन करून घ्या. जा खर्च पण नाही त्यांना.
खर्च पण नाही.
असं मोठ्या शेळ्या असतील ना अशा, त्यांच्यासाठी दहा रुपये आहे, आणि जे करडं असतील चार महिन्याचे पुढं त्यांना पाच रुपये आहेत. तर एवढाच खर्च आहे.
आणि त्यांना घरी आणायचा वेगळा चार्ज असतो.
आणि घरी येण्याचा तर तुमच्या डिस्टन्सनुसार काय किंवा कसं चार्ज घेत असतील तेवढं बघा, पण तुम्ही देऊन घ्या, ते खरंच खूप म्हणजे गरजेचं आहे शेळ्यांच्या म्हणजे हेल्थसाठी, तर तुम्ही द्या. तर हां, आणि मी औषधाची माहिती दिली, तुम्हाला ती आवडली, तुम्ही तुम्हाला आवडली म्हणून खूप खूप धन्यवाद. मी माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला.
आणि आमच्या इथले सरकारी दवाखान्यातले डॉक्टर पण चांगले आहेत, लेडीज डॉक्टर आहेत. काही पण हे केलं का फोन केला का सांगतात औषधं बिवषधं. त्यामुळं आम्हाला असं स्वतःहून अजून काही हे करायला नाही लागलं.
आणि आमचा एवढा अनुभव पण नाहीये.
म्हणजे आम्ही पण आता सुरुवातीसारखंच आहे ना, म्हणजे आता एवढं पण आमचं काही हे नाही. आणि आम्ही आमच्या म्हणजे असे काळजी अशी घेतो, जसं आपण आपल्या मुलाची काळजी घेतो, त्याला आजारी पडू नये म्हणून काळजी घेतो, तसंच आम्ही पाळतो ह्यांना. म्हणजे असं हे नाही की जनावर आहे ठीक आहे पडू दे, तसं नाही. आम्ही खूप काळजी घेतो, आजारी पडूनच देत नाही शक्यतो. पण झालंच की आम्ही लगेच दवाखान्यात जाऊन किंवा मेडिकलमध्ये जाऊन त्यांना औषधं वगैरे हे करतो. पण सर्दीचा प्रकार अजून झालेला नाही, पण जर आम्हाला झालं तर मी नक्की तुम्हाला सांगेल का आम्ही त्याच्यावर कोणतं औषध आणलं होतं. तर काल पप्पा गेले होते गाडी घेऊन, थोड्या फळ्या आणल्यात. आता दरवाजा बनवू आम्ही आज. त्या दिवशी कसं बनवलं नाही माहिती आहे का, पप्पा बोलतात घरातनं इकडं ठेवा, पण चक्रीवादळ सांगितलेलं आहे, एवढा जोरात जोरात पाऊस पडतोय, ह्या शेळ्यासुद्धा घाबरतायत, तर ती तर करडं आहेत चार महिन्याची, ते किती घाबरतील. त्याच्यामुळे आम्ही दोन तीन दिवस झाले दरवाजाच बनवला नाही, की दरवाजा बनवला की पप्पा सांगतील तिकडं नेऊन ठेवा, म्हणून दरवाजाचंच काम बाकी ठेवलं आहे. आज करू आम्ही. आणि
हे हे आतमध्ये पण साईडने फळ्या मारायच्या. दाखव ना.
शेळ्या कशा आमच्या ओढ खातात ना जास्त, त्याच्यामुळं ते असं हे होतं, तुटतात वगैरे.
पुढे
तर आता इथं पण साईडने अशा फळ्या लावणार आहे आम्ही, जेणेकरून हे थोडं मजबूत व्हावं आणि पावसात जसं तुटावा नाही. जसं त्या दिवशी अचानक पत्रे उडाले, त्याच्यामुळं खाली तर काय नव्हतं झालं, फक्त पत्रेच उडाले होते. खालचं कसं मजबूतच आहे, खूप बांधलेलं आहे. पण आता थोड्या आम्ही फळ्या पण लावणार आहे आणि थोडं अजून मजबूत करणार आहे, की असं आता पावसाळ्यात चालू होणार आहे, वारं वगैरे असणारच आहे, तर परत असा काय प्रकार नको घडायला. कारण कसं आहे, आपल्याला तर त्रास होतोच, पण एवढ्या जनावरांचा सुद्धा हाल होतात, म्हणून आम्ही परत व्यवस्थित करतोय सगळं.
फळ्या पण दाखव.
ह्या फळ्या आणल्या तेवढ्या त्या इथंच ठेवल्या, त्या आता लावायच्या आतमध्ये, जेवढ्या उरतील तेवढ्या रचून ठेवू. आणि
आणि सीट म्हणत होते त्या बघ, ते सीट तसं असतं सीट,
हे बघा, हे सीट, हे पण कालच पप्पांनी आणलं. हेच असं सीट आणतो आम्ही आणि मग ह्याचंच कापून असं लावतो. हे मोठ्या साईजचं आहे आणि हे छोट्या साईजचं आहे बघा.
ते छोट्या साईजचं लावले.
हे जे छोट्या साईजवालं आहे ना, हे आम्ही इथं खाली लावलेलं आहे हे. आणि हे बाकी जे मोठ्या साईजचं आहे ना, हे इकडं, हे समोर आणि हे वरती तेच लावलेलं आहे.
वरती ते सहा फुटी आहे.
सहा फूट.
हा, हे पाच फुटी आणि ते मला वाटतं दोन अडीच फुटाचं, नाही फुटावर सीट येते पॅकिंग.
ठीक आहे मित्रांनो, तुमचे असेच काही प्रश्न असतील तर विचारत जा, आम्ही प्र उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही खूप छान कमेंट करता, तुम्ही मला खूप समजवण्याचा प्रयत्न करता. आज एक कमेंट आहे, खूप छान तुम्ही उदाहरण देऊन मला समजवण्याचा प्रयत्न केला आणि मला समजते सुद्धा. कारण कसं आहे, आपल्याला पुढं जायचं आहे, आपण जर दुसऱ्याकडेच लक्ष देत राहिलं तर आपल्याला जे काम करायचं आहे ना त्याच्यातनं आपण म्हणजे आपलं डोक्यातनं ते काम निघून जाईल. त्याच्यामुळे मी जास्त तर म्हणजे आम्ही कोणीच जास्त दुसऱ्यांकडं लक्ष देत नाही. पण कसं आहे, बाहेरच येतात आणि बोलतात, मग ते थोडं आपल्याला ऐकायला येतं आणि मग ते असं राग मनात भरतोच ना. पण मी आता म्हणजे तुमचं ऐकेल आणि एकदमच कोणाचा काहीच विचार करणार नाही. जे मी करते, जे मला करायचं आहे तेच करत राहील आणि पुढं पुढं चालत राहील. तुम्ही लोक अशीच माझ्यासोबत राहा, चांगल्या कमेंट करत जा, मोटिवेशन करत जा. धन्यवाद.